राज्य सरकारने त्या निजामाच्या अवलादींना ओबीसीतून आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतलाय तो आपल्याला हाणून पाडायचा आहे. कारण बांधवांनो, त्या निजामाच्या अवलादींना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षणाचा रस नाही. त्यांनी ठरवलं तुमचं राजकीय अस्तित्व संपवायचंय. कारण या राज्यामध्ये छप्पन हजार जागा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आपल्याला राखीव मिळतात आणि त्या त्यांच्या पोटात दुखायला सुरुवात झाली. आणि शरद पवार नावाचा जातीवादी माणूस आजपर्यंत स्वतःला फुले शाहू आंबेडकरांचा पाईक म्हणत आला आणि शरद पवाराचा पुतण्या अजित पवार हा सुद्धा अतिशय जातीवादी. दोघं एकमेकाच्या विरोधात असल्याचं नाटक करतात. अक्षरशः आपल्या राम शिंदे साहेबांच्या विरोधात त्या अजित पवारांनी काम केलं आणि पुतण्याला निवडून आणण्याचं काम केलं. तो शमडा रोहित पवार.
जय शिवराय. मी शिवभक्त सचिन पाटील पटाले. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात जिल्हा परिषद जालना यांनी दोन कोटी नव्याण्णव लाख सेहेचाळीस हजार रुपयाचं टेंडर काढून जिल्हा परिषद शाळेतील जिल्ह्यातील एकूण ब्याण्णव शाळेतील प्रति शाळेसाठी तीन लाख पंचवीस हजार रुपये एवढा या ठिकाणी एका संचासाठी खर्च करून जिल्ह्यातील ब्या ब्याण्णव शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचं काम श्री स्वामी समर्थ मल्टी सर्व्हिसेस परभणी यांना हे काम दिलं होतं. परंतु आम्ही या ठिकाणी जिल्ह्यातील ज्या ब्याण्णव शाळा आहेत त्या शाळापैकी राजूर असेल, तिगळखेडा असेल, तळेगाव असेल, चांदा एको असेल आणि लोणगाव असेल. आता सध्या आम्ही लोणगाव येथील जिल्हा परिषद शाळेत आहोत. या शाळेत त्यांनी फक्त केवळ नऊ कॅमेरे त्या ठिकाणी बसवले आणि पूर्ण नऊचे नऊ कॅमेरे बंद आहेत. त्या व्यतिरिक्त तीन लाख पंचवीस हजार रुपयाचा जो संचात ज्या काही वस्तू होत्या त्या कोणत्याही शा वस्तू आम्हाला या ठिकाणी शाळेत आढळून आले नाही. आणि विशेषतः मनोज दादा जरांगे पाटील यांच्या विरुद्ध भुंकणाऱ्या नवनाथ वाघमारे यांनी हे टेंडर घेतलं होतं आणि या टेंडरमध्ये जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त रुपयांचा घोटाळा त्यांनी केलेला आहे. कारण आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन त्या ठिकाणी वस्तू चेक केल्या तर आमच्या असं निदर्शनात आले केवळ पंचवीस ते तीस हजार रुपयाच्याच वस्तू त्यांनी खरेदी करून बोगस त्या ठिकाणी त्यांच्या वस्तूंचे बिले जोडून त्यांनी हे सर्व पैसे काढून घेतलेले. आणि श्री स्वामी समर्थ मल्टी सर्व्हिसेस परभणी यांचे सर्व बँक अकाउंट चेक करावेत, कारण यांनी हा पैसा नवनाथ वाघमारे यांना पुरवलेला आहे असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. आणि आरोप हा याच्यामुळे कारण हे टेंडर नवनाथ वाघमारे यांनीच घेतलं होतं आणि त्यांनी दोन कोटी रुपयापेक्षा जास्त घोटाळा या सीसी जिल्हा परिषद शाळेवर सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याचं जे टेंडर घेतलं त्यात केलेलं आहे. उद्या आम्ही ज्याला जिल्हा परिषद जालनाच्या शिव मॅडम यांची भेट घेऊन त्यांना कायदेशीर कारवाई करण्यासाठी पत्र देणार आहोत. कारण कालच आम्ही या ठिकाणी या लोणगाव शाळेत एक दुर्दैवी प्रकार घडला, त्यानंतर गावकरी देखील या ठिकाणी जमले होते आणि ज्या उद्देशाने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते त्या कॅमेऱ्याचा कोणताही उद्देश पूर्ण झालेला नाहीये. त्यामुळे तात्काळ कारवाई करण्याची मागणी आम्ही शिव मॅडमकडे करत आहोत. जय शिवराय.